नमस्कार, SCN news चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. ह्या व्यवस्थेमध्ये जगत असताना आयुष्यातील प्रत्येक दिवस एक नवी जबाबदारी, एक स्वतःला सिद्ध करण्यासाठीचा एक वेगळा दिवस सृष्टी आपल्यासोबत घेऊन येते. हे सर्व पुढे नेत असताना समाजाप्रती असलेली आपली बांधिलकी, आपला सेवाभाव हा जपण्यासाठी अनेक जण कुठल्या तरी निमित्ताने एखाद्या सेवाकार्याला वाहून घेतात. किंबहुना आपला जन्मच या सेवाकार्यासाठी झाला आहे असं म्हणून झटणारे अनेक जण आपल्या अवतीभोवती वावरत असतात. यातीलच एक नाव घेता येईल, निफाड तालुक्यातील विंचूर येथील वंजारी समाजातील सामाजिक कार्यकर्ते आणि नेहमीच उपेक्षित घटकांसाठी धावून जाणारा एक कार्यकर्ता डॉक्टर नितीन उत्तम केकाणे. समाजाचं देणं लागतो या भावनेतून कोविड काळात ह्या कार्यकर्त्याने आपली एक सामाजिक जबाबदारी मानून अनेकांच्या मदतीला धावून गेला. मात्र हे सर्व करत असतानाच प्राण्यांवर प्रेम करणारा हा एक कार्यकर्ता पशुवैद्यकीय सेवेच्या निमित्ताने निफाडसह जवळच्या येवला तालुक्यातसुद्धा आपली एक वेगळी ओळख उभी केली आणि ह्या सेवा कार्याला पुढे नेत असतानाच गोमातेच्या सेवेला वाहून घेतलेला हा कार्यकर्ता नेहमीच बांधिलकी जपत समाजाप्रती असलेली आपली जबाबदारी पुढे नेतो आहे. मात्र केवळ सामाजिक काम एवढ्यावरच न थांबता गोशाळेच्या निमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी आपली मोफत सेवा देतानाच समाजातील प्रवाहामध्ये एक वेगळी व्यवस्था डॉक्टर नितीन केकाणे यांनी उभे केलेले आहे. डॉक्टर केकाणे यांनी नुकतीच नाशिकच्या गंगापूर येथे जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबतर्फे सुरू झालेल्या श्रीकृष्णा गोशाळेसाठी गाईचे दान देत आपली एक सामाजिक बांधिलकी जपलेली आहे.
नमस्कार, माझं नाव नितीन उत्तम केकाणे. मी विंचूरमध्ये राहणार आहे. तर मी 2011पासून व्हेटरनरीमध्ये प्रॅक्टिस करतो आहे जनावरांमध्ये. तर जनावरांचा विषय असा आहे का आज गावठी गाय पाळणं म्हणजे खूप लोक सांगताय का पाळायची नाही वगैरे किंवा दारापुढं ठेवत नाही, पण प्राचीन काळापासून ही गाय आपल्या संरक्षणासाठी आपण पाळतो, जेणेकरून तिच्या दुधामध्ये जे आजच्या स्थितीमध्ये बघितलं गेलं तर दुधामध्ये भेसळ पण येते, भेसळ येते, भेसळीपासून खूप अनेक आजार होत आहे.
घ्या. डोक्यावर हात फिरव.
तर ती भेसळ कमी करण्यासाठी भरपूर लोक जे उद्योगपती आहे, डॉक्टर आहे, मारवाडी लोक आहे किंवा उद्योजक आहे, ते त्यांचा स्वतःचा फार्म हाऊस तयार करताय, जेणेकरून का आपल्या मुलांना, आपल्या पिढीला काही कॅन्सरसारखे आजार होऊ नये. घरच्या गाईचं दूध चांगलं A1 क्वालिटीचं आपण खाऊ शकतो बा, या उद्देशाने लोक आज उद्योजक गाय पाळत आहे. ओके ना.
जनावरांप्रती असलेली आपुलकीची भावना, गोमातेवर असलेलं प्रेम, किंबहुना कोविड काळानंतर येणाऱ्या काळामध्ये गाईचं महत्त्व डॉक्टर नितीन केकाणे यांच्या बोलण्यातून अधोरेखित झालं आहे. कोरोनाच्या आधीपासूनच दुधापासून भेसळयुक्त दुधामुळे होणारे आजार, कॅन्सरसारखा होणारा दुर्धर आजार यापासून वाचण्यासाठी अनेक उद्योजक, व्यावसायिक स्वतःची गाय आपल्या फार्म हाऊसवर नक्कीच पाळलेली दिसते. गाईच्या दुधाचे महत्त्व आणि गाईचे संगोपन हे प्रत्येकाने केलं पाहिजे, हेही डॉक्टर नितीन केकाणे सांगायला विसरले नाहीत. गंगापूर येथील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लबला गायदान देतानाच येथील श्रीकृष्ण गोशाळेमधील गायींच्या संगोपनाची आणि त्यांच्या देखभालीची जबाबदारीसुद्धा डॉक्टर नितीन केकाणे यांनी घेतलेली आहे. समाजमन जपत असताना समाजाप्रती असलेली भावना, दिलेली जबाबदारी आणि आईवडिलांच्या संस्कारांची शिदोरी पुढे नेत असताना वंजारी समाजामधील एक कार्यकर्ता, व्हेटर्निटी डॉक्टर म्हणून निफाड आणि येवला तालुक्यामध्ये आपली सेवा देत असतानाच शेतकऱ्यांनासुद्धा गायींसंदर्भात आपलं महत्त्व सांगताना येणाऱ्या काळामध्ये भारतीय संस्कृतीला पूजनीय असलेली ही गाय, तिचे महत्त्व या संदर्भाने आवर्जून आपल्या बोलण्यातनं हा सामाजिक कार्यकर्ता सांगत असतो.
ही आज मी सिटीजन वृद्ध आश्रमसाठी मी आज गाय दिलेली आहे. पुढं ह्या दोन्ही गायींची देखभाल मी करतोय. तर काही पण तकलीफ झाली तर स्वतः मी वेटरनरी डॉक्टर आहे, विंचूरमध्ये प्रॅक्टिस करतोय. तर माझी प्रॅक्टिस 2011पासून मी करतोय. तर गाई का सांभाळावी? गायींचं खूप मोठं शास्त्र आहे. आपल्या दारामध्ये दोन पायाचं जनावर, सॉरी, चार पायाचे जनावर तरी पाहिजे आपल्यामध्ये, तर जेणेकरून तिचा आनंद, तिच्यामध्ये जेवढे आपण माया लावतो, सर्व ती आपल्या याच्यामध्ये आनंद, नंतर रोगराई सर्व खेचून घेते. आता बरेच काही लोक म्हणतात का गाय पाळल्याने चांगलं नाही राहत, पण ती आपल्या दाराची लक्ष्मी. काही शास्त्राप्रमाणे जर बघितलं, जुने लोक म्हणतात का आपल्या दारातून ती गाय पाहिजे, गाय किंवा बैल पाहिजे. तर काही लोकांना शास्त्र माहीत नाही, पण जर तुम्ही आज बघितलं तर हीच खरी लक्ष्मी आपली. पैशाला खूप जणांकडे पैसा आहे, पण आजही गाय सांभाळायची म्हटली तर लोक सांभाळत नाही. कुणी वृद्ध दान करून देतं, तर कुणी खाटकाला देतं, तर कुणी गोशाळेमध्ये देतं. ज्या पण कोणाला जर गाय द्यायची असेल तर आज आम्ही इथं स्वीकारू शकतो.
समाजाप्रती असलेली देण्याची भावना जपत डॉक्टर नितीन केकाणे यांनी नाशिकच्या जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लब आणि शिवसुमन आनंद आश्रमला गोमातेचे दान देताना एक नवा आदर्श समाजासमोर उभा केला आहे. वंजारी समाजासाठी नेहमीच सेवाव्रती म्हणून जबाबदारी पेलवणाऱ्या डॉक्टर नितीन केकाणे यांनी व्हेटर्निटी डॉक्टर म्हणून जबाबदारी पुढे नेतानाच गोमातेची सेवा ही सगळ्यात मोठी सेवा भारतीय संस्कृतीमध्ये मानली जाते. ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो त्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो, या भावनेतून डॉक्टर नितीन केकाणे यांचा सामाजिक प्रवास निश्चित समाजासाठी अभिमान वाटावा असाच आहे. डॉक्टर नितीन केकाणे यांच्या भविष्यातील सामाजिक वाटचालीसाठी SCN news चॅनलतर्फे मनपूर्वक शुभेच्छा. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी निफाड. धन्यवाद.